नमस्कार मंडळी, सुख, शांती, ऐश्वर, समाधान लाभावे म्हणून आपण सर्वजणी मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मीचे व्रत करतो, उपवास करतो. मग या मार्गशीर्ष महिन्याच्या व्रताचं उद्यापन देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. ते देखील योग्य पद्धतीने केले तरच आपल्याला व्रताचं पूर्ण फळ मिळत असतं. तर यावर्षी जो मार्गशीर्ष महिना आहे त्यामध्ये 4 की 5 गुरुवार असा प्रश्न बऱ्याच जणांच्या मनामध्ये येत आहे. तर उद्यापनाविषयी अगदी योग्य माहिती आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. उद्यापन आपण चौथ्या गुरुवारी करायचं की पाचव्या गुरुवारी करायचं? पाचव्या गुरुवारी अमावस्या आहे, ती अमावस्या सायंकाळपर्यंत आहे. तर उद्यापन नेमकं कधी करावं? त्यानंतर आपण जर कुमारिकांनी जर हे व्रत केलं असेल तर त्यांनी उद्यापन कसं करावं? उद्यापना दिवशी आपल्याला काही अडचण आली तर आपण हे उद्यापन कसे करावे? दुसऱ्या दिवशी पौष महिना चालू होतोय, तर पौष महिन्यामध्ये आपण उद्यापन कसे करावे? चला तर जास्त वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रताला सुरुवात करूया. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत केल्याने माता महालक्ष्मीची कृपा आपल्यावर सदैव राहते. आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. हे व्रत केल्याने कुटुंबामध्ये सुख शांती लाभते. त्यासाठी हे व्रत मनोभावे केले जाते. तर आपण जेवढ्या मनोभावे हे व्रत करतो तेवढ्याच मनोभावे आपल्याला याचं उद्यापन देखील करायचं आहे. तर उद्यापन कोणत्या गुरुवारी करावं, चौथ्या की पाचव्या, असा प्रश्न मनामध्ये येतो. चौथा गुरुवार 4 जानेवारीला असणार आहे, तर पाचवा गुरुवार हा 11 जानेवारीला असणार आहे. यावर्षी मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारचे व्रत हे अतिशय शुभ आणि लाभदायी आहे. त्यासाठी विशेष आहे, कारण की यावर्षी मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात ही गुरुवारी झाली आहे आणि मार्गशीर्ष महिन्याचा शेवट देखील गुरुवारीच होत आहे. तर असा विशेष योगायोग यावर्षी जुळून आलेला आहे. मार्गशीर्ष महिन्याचे आपण व्रत केले असेल तर नक्कीच माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होणार आहे आणि माता लक्ष्मी तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करणार आहे. तर शेवटचा गुरुवार अमावस्या आहे, त्यामुळे आपण उद्यापन करावं की नाही असा प्रश्न मनामध्ये येतो. तर चौथा गुरुवार 4 जानेवारीला, 5 आणि शेवटचा गुरुवार आहे 11 जानेवारीला. तर मार्गशीर्ष अमावस्या ही 10 जानेवारीला बुधवारी रात्री 8:10 सुरू होते. ती 11 जानेवारीला गुरुवारी 5:27 आहे. म्हणजेच संध्याकाळच्या तिन्ही सांजेच्या 5 वाजेपर्यंत ही अमावस्या असणार आहे. तिथून पुढे पौष महिन्याला सुरुवात होते असा आपला समज आहे की कारण की उदयातिथीनुसार दुसऱ्या दिवशीचा दिवस मानला जातो, जसं की शुक्रवार मानला जातो, पण हिंदू पंचांगानुसार पाहिलं गेलं तर 5 वाजून 27 मिनिटांनी अमावस्या संपल्यानंतर पौष महिन्याला सुरुवात होणार आहे. तर आपण उद्यापन कधी करावं? तर जर तुम्हाला उद्यापन करायचं असेल तर तुम्ही मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी 5व्या गुरुवारी उद्यापन करू शकता. अमावस्या गुरुवारी असेल तरी देखील आपण या गुरुवारी उद्यापन करू शकतो, कारण की मार्गशीर्ष महिन्याचं गुरुवारचं व्रत आपण महालक्ष्मीचंच करत असतो आणि महालक्ष्मीची पूजा ही दिवाळीमध्ये देखील अमावस्या तिथीलाच केली जाते आणि महालक्ष्मीची अमावस्येला पूजा केल्याने घरामध्ये सुख शांती आणते. तुम्हाला जर शक्य असेल तर शेवटच्या गुरुवारी तुम्ही व्रताचं उद्यापन करू शकता. व्रताचं उद्यापन करत असताना आपण सायंकाळी 5 वाजून 27 मिनिटांनी अमावस्या संपणार आहे, तर त्या अगोदर आपण व्रताचं उद्यापन करू शकतो. नेहमीप्रमाणे उपवास करायचा, व्रत करायचं, त्यानंतर तुम्ही जे काही उपवासाचे पदार्थ खाणार आहात ते खाऊन उपवास करायचा, पूजा मांडणी करायची, व्रताची कथा, महात्म्य, आरती हे आपण नित्यनियमाप्रमाणे जशी सेवा करतो त्याचप्रमाणे करून घ्यायची आहे. आणि सायंकाळच्या 4च्या अगोदर म्हणजेच 5 वाजून 27 मिनिटाच्या अगोदर तुम्ही सायंकाळी 4च्या पुढे 5:27च्या अगोदर कुमारिकांना किंवा महिलांना, सुवासिनी महिलांना बोलावून तुम्ही या व्रताचं उद्यापन करू शकता. 7 किंवा 5 सुवासिनींना जेवायला घालू शकता किंवा 7 किंवा 5 कुमारिकांना तुम्ही या दिवशी जेवू घालू शकता. या महालक्ष्मी व्रताची जी प्रत आहे असेल, जे पुस्तक असेल ते एक एक पुस्तक आणि एक एक फळ याशिवाय तुम्ही कोणतीही भेटवस्तू देऊन हळदी कुंकू करू शकता, व्रताचं उद्यापन करू शकता. शेवटच्या गुरुवारी अडचण आल्यास तुम्ही त्यानंतरचा जो कोणता गुरुवार येईल म्हणजे पौष महिन्यातील जो पहिला गुरुवार येईल तेव्हा तुम्ही उद्यापन करू शकता. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे उद्यापन हे चौथ्या किंवा पाचव्या गुरुवारी, दोन्ही गुरुवारी तुम्ही करू शकता.